मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर आजच्या पार्ट 3ची सुरुवात मित्रांनो आपण करतोय. Jamnagarपासून 50 किलोमीटर फक्त अंतर राहिलेलं आहे. तर मस्तपैकी उठलो, भरपूर मोठं असं पार्किंग होतं. तर हॉटेल गेस्ट हाऊसला मित्रांनो थांबलो होतो. मस्तपैकी झोपलो, सकाळी उठलो, 8:30 वाजता उठलोय, आंघोळ उरकली, गाडीवरती मस्त असं पाणी मारून झालंय. आता चहा प्यायचा आणि पुढे जर्नी कंटिन्यू करायची. तर इथून फक्त 50 किलोमीटर अंतर, एक तासाभरात आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचून जाऊ आणि मग तिथं गाडी खाली करून शेजारीच ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तिथं जाऊ पटेल साहेबकडं आणि बघू त्यांच्याकडून काय आपल्याला बुकिंग भेटते का. मागच्या वेळेस मस्तपैकी ट्रिपल लोड करून गेलो होतो, 2 पार्ट लोड एक फुल लोड घेऊन मुंबई एअरपोर्टची आपण बुकिंग घेतली होती. तर चला यावेळेस कोणती बुकिंग भेटणार आहे माहीत नाही, तिथं पोहोचल्यानंतर ते कळेल कोणती बुकिंग आपल्याला पटेल भाईकडून भेटते किंवा मग काय अजून काय ऑप्शन ट्राय करायचे ते सगळ्या गोष्टी आपण ब्लॉगमध्ये पुढे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि एक महत्त्वाचे की आपण जी काल लाईट घेतली ती पण इन्स्टॉल करून घेऊ. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर गुजरात सिरीजचा मित्रांनो आपला चाललाय पार्ट 3 आणि मस्तपैकी आपले राहिले फक्त 35 किलोमीटर. आपण Jamnagarच्या शेवटच्या टोल नाक्यावरती आहे, त्याच्या अलीकडेच तो ढाबा होता तिथं आपण थांबलो होतो. आणि हा पण आपल्याला टोल फ्री आहे, म्हणजे राजकोट पासून पुढे निघाल्यानंतर दोन्ही टोल फ्री राहतात. फक्त एक लक्षात ठेवायचं की राईट लेन पकडायची आणि आपली गाडी बसली तर टोल फ्री, नाही बसली तर मग पेड करून जायचं. त्याची हाईट कमी आहे काय? बसायला तर पाहिजे, बसायलाच पाहिजे ना याच्यात. बसणार ना भाऊ, बस का, थोडी राईट धरून जाऊ. बसली, चला. गुजरात ट्रिप वरती मित्रांनो बिलकुल असं टेन्शन येत नाही, रिलॅक्स येता तुम्ही, ना तुम्हाला पोलीस त्रास देतात ना कोणी बाकी कोणी कोणाचा त्रास होतो. असं मस्त गुजरातची ट्रिप आपले होत असतात. आणि तिसरी चौथी ट्रिप आहे ही, 1934 बरोबर पण 2-3 वेळा आलो होतो आणि आता हिच्या बरोबर ही दुसरी ट्रिप आहे. तर ह्या ट्रिपचा हिशोब पण क्लिअर करून घेऊ मित्रांनो. हे तर 19,000 रुपयाचं सापी सापी हे आपल्याला भाडं लागलं होतं, म्हणजे तुम्हाला हिशोब पण क्लिअर होऊन जाईल. आणि आपण 2 वेळा मित्रांनो डिझेल भरलंय. तर पहिला 2850 रुपयाचं काहीतरी भरलं होतं आणि त्यानंतर 2500 रुपयाचं. तर अजूनही 2 कांड्या शिल्लक आहेत. Jamnagar जाऊन लोडिंग होऊन आपण Jamnagarच्या बाहेर पण फिरू शकतो, <laughs> राजकोटपर्यंत जाऊ शकतो, एवढंसं डिझेल शिल्लक आहे गाडीमध्ये. तर टोल मित्रांनो थोडा नाशिक मार्गे आल्यावरती आपल्याला जास्त लागलाय, म्हणजे 1600 रुपयाच्या आसपास आपल्याला टोल, 1500-1600 रुपयाच्या आसपास टोल लागतो. हे 2 टोल नाके आपले फ्री होतात. गुजरातचा टीपी 120 रुपयाचा येतो मित्रांनो आणि 50 रुपये एजंट चार्जेस, असे 170 रुपये आपल्याला टीपीचा खर्च आला. बस एवढाच खर्च ह्या ट्रिपला. आणि 19,000 रुपयाचा सापी सापी हे आपलं बुकिंग होतं 950 किलोमीटरच्या रनिंगला.
इथून फक्त 150 किलोमीटर मित्रांनो द्वारका राहते. गिरनार, द्वारका, त्यानंतर सोमेश्वर. फक्त बायपास पकडून जायचा आणि देवदर्शन करायचं. तर समोरच जामनगरची एंट्री आणि आपण बायपासने जाणार आहे, कारण सिटीमधून ट्रॅफिक लागतं, त्यामुळं बायपास मारायचा आणि आपल्या लोकेशनवरती पोहोचायचं. Welcome to Jamnagar. Sugar and spice. हा बघा हे हॉटेल आहे. तर होते मित्रांनो आपली गाडी खाली आणि आता इथं फक्त 1 किलोमीटर मॅक्सिमम, तिथंच आपलं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे. तर चला गाडी खाली करून घेऊ आणि डायरेक्टली पटेल साहेबाच्या ऑफिसला जाऊ. तर चला मित्रांनो आता पोहोचूया डायरेक्टली ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला. पेमेंट पण आलं आपलं. तर बस फक्त 1 किलोमीटर चौक, ते काय ते समोरची बिल्डिंग दिसते ना, तिथून राईट मारायचा आणि पटेलच्या ऑफिसला जायचं. पोहोचूया डायरेक्टली आता ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला. समोरच MH 17 पण लागलेली आहे. ही दिल्ली 14 फीट आणि ही गुजरातच आहे. 12:45 वाजलाय मित्रांनो. हे बघा पटेल ट्रान्सपोर्ट. फक्त 10 मिनिटात मित्रांनो आपल्याला बुकिंग झालेलं आहे कन्फर्म. 11:30 वाजता आपण पोहोचलो होतो ऑफिसला. बसलो, फक्त चहा घेतला आणि त्या बुकिंगचं त्याचं बोलणं चालू झालं. बोलला जाणार का? MH 17 वाला नाही बोलला. बोललो आलोय, लगेच गाडी जर लोडिंग होत असेल तर मागचा पुढचा विचार काय करायचा, <laughs> त्यापेक्षा भेटलं. आता अजून तो काय पार्ट लोडचा जुगाड करून देणार. मागच्या वेळेस जसं 2 बाईक दिल्या होत्या तसं ह्या वेळेस पण काहीतरी जुगाड करून देईल. तर पहिलं आता हे लोडिंग करून येऊ मित्रांनो आणि मग बघू पटेल भाई अजून काय काय जॅकपॉट लावून देतोय. तर टाइम वेस्ट नाही झाला. Apple enterprises चलो, पोचलोय मित्रांनो आपण लोकेशनवरती, ॲपल एंटरप्राइजेस. तर ती समोरची कंपनी आहे मित्रांनो आणि आपण आलो काटा करायला. मागं आरशात काटा दिसत असेल. हे एक पॅलेट आणि ते एक पॅलेट, दोन्ही मोठीच पॅलेट भेटले त्यावेळेस. 552 किलो. बरोबर 1100 किलो, 1104. थोडा पुश करतो बस. एका पेटीचं वजन 552 किलो. अशा दोन पेट्या लोडिंग झाल्यात आणि त्या दोन्हींची साईज थोडी मोठी आहे रेग्युलरपेक्षा, त्यामुळे ह्या वेळेस काय पार्ट लोड घेता नाही येणार. चला, काटा करून घेऊ आता परत. आलोय काट्यापाशी. 3 टन 30 किलो आणि आपल्या RC वरती आहे 2825 का 30 काहीतरी आहे असं. तर के रे, निघूया आता, बाहेर पडू इथून. एकदा ट्रान्सपोर्टरला फोन करून देऊ. तर भरपूर अशी मेहनत लागली मित्रांनो आपल्याला. हे बघा, फायनली एक एक दोन जोडून झालेत. चालू करून दाखवतो एकदा आणि त्याची मेन टचअप रात्री दाखवतो. हे बटन जोडलंय, ओके, ऑन. हे बघा. चला, हे आता रात्री ट्रायल घेऊ. आता निघूया इथून. गाडी लोडिंग करून जस्ट आलोय, म्हणजे बराच टाइम झाला याला, एक तास गेला आपला. आणि फायनली झालंय आपलं जोडून. एवढ्या उन्हाचं जोडत होतं, एक तास घालवला असेल पूर्ण. चला निघूया. पार्टलोड काय बसणार नाही गाडीमध्ये, त्यामुळे आता काय थांबण्यात मजा नाही. आपण ते लाईट बसवलं ना मित्रांनो, ते एक लिमिटेड एडिशन आहे, कारण ते 2025चं आहे आणि त्याला दिलेले तीन ब्रॅकेट. बरं, आता ते तीन ब्रॅकेट आणि ते फायबरचं जे डिस्क, आपल्याला जे फायबरची डिस्कचा जो खाचा भेटलाय तिथं तीन ब्रॅकेटचा, तर याच्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येतोय. म्हणजे तीनच्या तीन प्रॉपर बसत नाहीत, तिथं दोन बसतात, एकाला आपल्याला टॅग वगैरे मारावा लागतो आणि त्याच्याबरोबर 1 इंचचा 10चा नट येतो. बरं, 1 इंचचा 10चा नट तर बसतच नाही त्याच्यात. तिथं आपल्याला 1.5चा 10चा नट बसवावा लागतो. आता तो 1.5चा 10चा नट कुठं भेटल? तर तुमच्या ज्या हेडलाईट आहेत ना मित्रांनो, हेडलाईटला 1.5चा नट टाकलेला आहे, तर ते काढून 1.5चे नट तिथं लावायचे आणि <laughs> हे नट तिकडं लावायचे. तर आपण तसं केलं तेव्हा ते बसलं, नाहीतर मग रात्री ते काय फिक्स करता येत नव्हतं आणि सकाळी पण आपण पाहिलं त्यावेळेस ते काय फिक्स होत नव्हतं. तर चला आता मस्तपैकी पोहोचलोय राजकोटला. आता राजकोटचा बायपास पुढे 1 किलोमीटरवरती आहे आणि राजकोटवरतून आपण डायरेक्टली अहमदाबाद हायवे पकडणार. अहमदाबाद हायवेने आपलं अजूनही अंतर दाखवतंय 750 किलोमीटर नावाशेवाचं. तर आता मित्रांनो लाईट कमेंट करून नक्की सांगा कशा वाटतायत. आता हा आपण दोन्ही लाईट ऑन केले आहेत, फुल उजेड आपल्या गाडीचा, म्हणजे ही गाडी सुद्धा पूर्ण दिसते वर झाडापर्यंत, सगळा क्लिअर विजिबिलिटी एकदम ओके. आता आपण आपली हेडलाईट बंद केलेली आहे. आता ही फक्त आपल्या LEDचा उजेड आहे हा, एवढा पॉवरफुल मित्रांनो हा उजेड आहे. 1500 रुपयाच्या आपल्या या दोन LED आहेत आणि ज्याची साईज आपल्या गाडीच्या साईजला बरोबर मॅच होते अशी, म्हणजे नवीन जे 2025चे LEDचे जे डिझाईन आहे त्याच्यात बसतात. तर याला मित्रांनो आपण हाफ व्हाईट घेतलाय, म्हणजे प्लेन व्हाईट न घेता LED half white घेतला तर ते प्रॉपर असं फुल ब्राईट उजेड पडतो आणि भरपूर उजेड याला. आता आपण आपली हेडलाईट लावू. आता बघा ही हेडलाईट लागली आणि आपण पोचलोय मित्रांनो चोटीलाला. तर तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण ऑल ओव्हर <laughs> इंडियामध्ये मला फक्त हा बल्ब इथंच सापडला. हे LEDचे जे फॉग लॅम्प आहेत ते आपल्याला फक्त इथंच सापडलेत. तर तुम्हालाही घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. नंबर ऑलरेडी मी लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला स्क्रीनवरती त्यांचं कार्ड लावलं होतं, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय आणि तुमच्यासाठी ते घेऊ शकता इकडं आल्यावरती, किंवा तुमचा कोणी मित्र राजकोटला वगैरे जर आला असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे मागवू शकताय चोटीलावरतून. तर असा काहीसा उजेड आहे मित्रांनो, हे बघा. ही स्ट्रेंथ आहे त्याची, एवढा पोर्शन कव्हर करतो पुढच्या गाडीपर्यंत आहे का. आणि शॉप पण दाखवतो, हे बघा, हेच ते शॉप जिथं आपण लाईट बसवलं. चलो निकलते. मस्त अशी काच साफ करून घेतली एकदम क्लीन. काल एक कोलिन पण घेतलं होतं.
चला मित्रांनो, मस्तपैकी आता जेवण उरकूया. छान असं मोठं हॉटेल आहे, गाडी लावूया आणि जेवायला जाऊया. इकडंच लावा का म्हणजे थोडं वॉकिंग पण होईल. तर या मित्रांनो जेवायला. आज आपण मागवलाय बघा ठेपला, दही, बटाट्याची भाजी, चटणी. चला जेवण उरकूया मस्तपैकी आता. ठीक आहे, हलका आहे 70 रुपयात. तर 11:30 वाजलेत मित्रांनो. पार्ट 2 एडिटिंग करत बसलो होतो तासभर. तर आता बऱ्यापैकी प्रवास खेचून घेऊ आणि कुठेतरी झोपायला थांबू 11:30, 12, 12-1 वाजेपर्यंत. म्हणजे झोप पूर्ण झाली तर उद्या आपल्याला एकदम खराब रोड लागणार आहे, अहमदाबाद हायवे. <laughs> तो काय उरकत नाही आणि त्याच्यावरचा प्रवास काय लवकर सुधारणार नाही. तर आता हा प्रवास खेचून घेऊ. मस्त असे आपले परत लाईट लावले बघा, कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, फॉगलॅम्प कसे वाटतात. तर तारापूरच्या अलीकडे मित्रांनो बघा, हे तारापूर आणि त्याच्या अलीकडे, आणि अजून 540 किलोमीटरचा प्रवास राहिला आहे. 1 वाजून 10 मिनिटं झालेत आपले टायमिंग. तर मस्तपैकी आता आराम करू. हा पार्ट पण भरपूर मोठा झालाय आणि भरपूर अशा गोष्टी कव्हर झाल्यात. तर चला राहिलेली जर्नी नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला विसरू नका. तर सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.